नमस्कार, Rangoli designs by Pratiksha या माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तर बघूया रांगोळींचे कलर्स व काही टूल्स. ह्या टूल्सचा आपण कसा वापर करणार आहोत हे आज मी सर्वांना दाखवणार आहे. तर माझ्याकडे आहेत ह्या दोन बांगड्या. ह्या दोन बांगड्यांचा वापर करून आपण खूप छान पद्धतीने फुलांच्या रांगोळ्या काढू शकतो. तसेच माझ्याकडे ह्या काही बॉटल्स आहेत ज्याने आपण रांगोळीमध्ये खूप छान पद्धतीने कलर भरू शकतो. तसेच माझ्याकडे ही लाकडी स्टिक आहे ज्याने आपल्याला फूल काढायला खूप मदत होते. हा एक प्लास्टिक स्पून आहे व हा एक स्टीलचा छोटा स्पून आहे, याने देखील फुलांना आकार देण्यामध्ये खूप मदत होते. त्यानंतर आपण ह्या काड्यांचाही, काडेपेटीतल्या काड्यांचाही वापर करू शकतो. अर्ध्या बांगड्यांचा वापर आपल्याला अर्धी फुलं काढण्यासाठी होतो. गाळणी, चहाची गाळणी असेल तर उत्तमच, त्याने आपण रांगोळीमध्ये कलर खूप इझिली भर भरू शकतो. माझ्याकडे ह्या काही बॉटल्स आहेत जे आपल्याला रांगोळी काढायला ह्याची पण खूप मदत होते. अशा प्रकारच्या माझ्याकडे बॉटल्स आहेत. तर आज आपण रांगोळीच्या काही फुलं तुम्हाला मी काढून दाखवते. तुमच्याकडे जर या बॉटल्स असतील तर खूपच छान. ह्या खूप रांगोळी काढायला ह्या बॉटल्स खूप इझिली आपल्याला मदत होते. अशा प्रकारे आपण ह्या रांगोळ्या काढू शकतो. तुम्ही बघता किती छान यातून रांगोळी पडत आहे. फुलं कशी काढायची हे आज आपण बघूया. रांगोळी एकदम सॉफ्ट घ्यायची आहे. आता प्रत्येक स्टूलचा वापर कसा करायचा हे मी तुम्हाला दाखवते. आता आपण पहिल्यांदा प्लास्टिक स्पून घेऊया. अशा पद्धतीने आपण याच्यावरती गोल करायचे आहेत. ही जी लाकडी स्टिक आहे त्याने आपण खूप छान पद्धतीने गुलाब बनवू शकतो. फक्त आपल्याला गोल फिरवायचा आहे याच्यामध्ये. दिसायलाही खूप छान व अट्रॅक्टिव्ह वाटतात.
आपण पानांचे प्रकारही पाहणार आहोत. त्यामधील हे एक पान आहे. अगदी साध्या पद्धतीने रांगोळी कशी सुंदर, अट्रॅक्टिव्ह, आकर्षक वाटेल हे आज आपण बघणार आहोत. आता आपण स्टीलच्या स्पूनने फक्त याच्यामध्ये एक रेष ओढायची, जेणेकरून त्याला पानाचा आकार येतो. आता ही काडीपेटीमधील काडी आहे आणि फक्त आतमध्ये हे पान ओढायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही डेलीच्या खूप सोप्या सोप्या रांगोळ्या रोजच्या रोज काढू शकता. अगदी सोप्या पद्धतीने खूप थोडेसे टूल्स वापरून तुम्ही एवढी सुंदर रांगोळी रोज बनवू शकता. वेगवेगळे कलर्स वापरून तुम्ही रोजच्या रोज नवनवीन फुलं शिकू शकता. आपल्या दारासमोर, आपल्या अंगणात खूप छान पद्धतीने रांगोळी काढू शकता. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.